मी स्पेशलिस्ट आहे, पेट इव्हेंट स्पेशलिस्ट. मी गेले दहा वर्षांपासून पेट शोज ऑर्गनाईज करतो आहे आणि हे कॉन्सेप्ट मी बनवून मॉल्स बरोबर रन करतो अ, हे इव्हेंट्स. आणि त्याच्यामुळे पेट पेरेंट्स जेवढे आहेत, अ, जे काही अ, श्वानपालक आहेत किंवा अ, मांजरी ज्यांच्याकडे आहेत, त्यांचे आम्ही इंडस्ट्री एक्सपर्ट्स घेऊन येतो. जसे संदेश आहेत, हे ट्रेनिंगमध्ये एक्सपर्ट आहेत आणि ॲनिमल कम्युनिकेशनमध्ये एक्सपर्ट आहेत, काही न्यूट्रिशनिस्ट आहेत किंवा वेटरनरी डॉक्टर्स आहेत. असे आम्ही प्रत्येक इव्हेंटला वेगळे वेगळे सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट्स घेऊन येऊन लोकांना त्या त्याच्याबद्दल माहिती देतो. पण एक अ, मजा करत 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 माहिती मिळालेली जास्त लवकर ॲक्सेप्ट केली जाते. तर त्यामुळे आम्ही अ, आमचा हा प्रयत्न आहे.
ते साधारणतः किती वर्षापासून करताय तुम्ही?
मला जवळजवळ दहा वर्ष झाली आता हे करून. दोन हजार तेरा पासून मी प- हे करतो. पार्टिसिपेंट्स, आजच्या इव्हेंटला पार्टिसिपेंट साधारण एक ऐंशी ऐंशी ते शंभर पेट पेरेंट्स आलेले इथे.
Hi, I'm Anne-Marie, and this is my beloved Dachshund Andy, and he's been with us for the last seven years. We've attended a few events before, and he's got the award of the coolest camper, and he won this today as well. And we really enjoyed this event at Seawoods Nexus. Thank you.
मेरा नाम अंशुल है. ये मेरा dog male husky Thor and आज मैं ये paw party season two attend करने के लिए आया था. The boy is a fighter and he just won the best dog and best parent award for us. Proud moment. And पिछला सीजन भी हमने अटेंड किया था. This time it has been beautiful and uh, thanks to all the organizers for uh, this award and making the evening special. Thank you.
माझं नाव प्रतीक हरेश परुळेकर. हा माझा पेट आहे सुजू, बिंगो नाव आहे याचं. आम्ही फर्स्ट टाइमच अशा प्रोग्रामला आलोय आणि फर्स्ट टाइमच येऊन हा फर्स्ट प्राइज यांनी काढलेलं आहे इथे, म्हणून मला खूप बरं वाटतंय.
हाय, सो माझं नाव आहे अदिती, हा आहे जेरेमी आणि आता आम्ही अ, पहिल्यांदा आलो अशा शो मध्ये आणि त्याला आता पहिल्यांदा फर्स्ट नाही फर्स्ट नाही सॉरी सिक्स प्राइज भेटलेला आणि आम्ही खूप मज्जा आली या इव्हेंटमध्ये आणि I can't wait for season three.
अ, नमस्कार, मी संदेश लहाने. मी डॉग बिहेवियरिस्ट आहे, ॲनिमल कम्युनिकेटर आहे, डॉग सायकोलॉजिस्ट आहे आणि डॉग ट्रेनर पण आहे. तर अ, आता तुम्ही जसं बघताय, पॉ पार्टी हा दरवर्षी किंवा वर्षातून दोनदा तीनदा हा एक आपण महोत्सव म्हणूया, फेस्टिवल म्हणूया, जो जनावरांसाठी म्हणता येईल आपल्याला किंवा श्वानांसाठी किंवा मांजरींसाठी किंवा पेट्स आपण थोडक्यात म्हणतो, त्यांच्यासाठी हा एक फेस्टिवलच असतो. ऑर्गनायझर नितीन दिवेकर हा शो ऑर्गनाईज करतात, मला दरवर्षी इन्व्हाइट करतात. आता मी जवळजवळ त्यांच्याबरोबर अ, काम करतो आहे अ, एक साधारण पाच five years down the line. आता ते मला नेहमी इन्व्हाइट करतात. The reason behind this is to educate the parents or the pet parents. त्यांना थोडेसे आपण इथे कन्व्हर्जेशन होतात, वन ऑन वन कन्व्हर्जेशन होतात, क्वेश्चन आन्सर सेशन्स होतात. मग त्यांच्याकडे काही थोडक्यात अ, काही प्रश्न असतील छोटे छोटे की माझा डॉग आहे, तो घाबरल्यावरती भुंकतो किंवा चालताना मागे पळून जातो, फॉर एक्झाम्पल, असे काही प्रश्न असतील, ते तिथले ते आपण त्वरित, मी जसं सायकोलॉजिस्ट आहे किंवा बिहेवियरिस्ट आहे, त्या हिशोबाने मी त्यांना त्वरित ते सांगतो, सोल्युशन्स होतात. किंवा काही कॅट्स आहेत, कॅट्स थोड्या भित्र्या आहेत, मग त्यांच्यावरती काय करता येईल. किंवा अं, आता मी जसं म्हटलं की ॲनिमल कम्युनिकेशन हा एक टेलिपॅथिक कम्युनिकेशनचा हा एक सायन्सचा भाग आहे. त्याच्यात आम्ही प्राण्यांशी बोलतो. मग आम्ही त्यांच्या भाषेत किंवा आमच्या भाषेत जसं आम्ही त्यांच्याशी संबंध अ, संपर्क साधायचा प्रयत्न करतो, त्यातनं बऱ्याचशा गोष्टी आम्हाला भेटतात. आता मला भरपूर वेट वेटरनरियन डॉक्टर्स सुद्धा कनेक्टेड आहेत. तसंच नितीन दिवेकरांनी पण माझा कॉन्टॅक्ट घेतला, मला कनेक्ट केलं. त्यांच्या काही शोजमध्ये मला इन्व्हाइट करतात. वर्षाला minimum he organize two shows, which I definitely I make sure की मी वेळेत वेळ काढून येईल, कारण का एज्युकेशन मस्ट आहे. आज तुम्ही बघाल तर प्रत्येक पाच घरांमध्ये एक डॉग किंवा एक कॅट आहे. तर त्यांच्यापैकी आपल्याला जितके जितके जास्तीत जास्त पेट पेरेंट्सला आपल्याला एज्युकेट करता येईल, त्याचा आम्ही कायम अं, आणि त्या पेट पेरेंट्सचं असेच पेट पेरेंट्सचं कायम स्वागत असतं आणि आम्ही मन मोकळेपणाने त्यांच्या क्वेरीज हँडल करतो आणि आन्सरही करतो. धन्यवाद.
लोकांसाठी संदेश काय?
लोकांसाठी संदेश अं, माझा हाच आहे की प्राण्यांवरती खूप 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 प्रेम करा, अं, कारण का ते पुन्हा तुम्हाला ते व्याजासकट परत करतात.